अतिवृष्टी भागात खासदार शिंदे यांची दिलासा भेट. मजरेवाडी होटगी रोड परिसरात अतिवृष्टीमुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. पावसाच्या पाण्यामुळे अनेक भागात अडचणी निर्माण झाल्या असून स्थानिक नागरिक मोठ्या समस्यांना सामोरे जात आहेत. या पार्श्वभूमीवर काल रात्री खासदार प्रणिती शिंदे यांनी मजरेवाडी परिसरात जाऊन नागरिकांची भेट घेतली. त्यांनी थेट संवाद साधत नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. नागरिकांनी पावसाच्या पाण्यामुळे निर्माण झालेल्या अडचणी, रस्ते व घरांमध्ये झालेल्या पाण्याचे नुकसान तसेच दैनंदिन जीवनातील अनेक प्रश्न खासदारांसमोर मांडले. खासदार प्रणिती शिंदे यांनी सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकून घेतल्या आणि नागरिकांना तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. अतिवृष्टीग्रस्तांच्या प्रश्नांवर लवकरात लवकर कार्यवाही होईल, असे त्यांनी स्पष्ट केले.
मॅडम, असं आम्हाला माहित आहे, आम्ही जशी शनिवारी परत पाणी आलं रात्री.
हे सर्व थोडं माहिती आहे म्हणजे.
काल कधी फोन केलेला मग?
काल मॉर्निंग.
तूच केलेला?
रात्री मॅडम पाणी जेव्हा आलं.
परवा रात्री पण केलं. तेव्हा अग्निशामकांनी बसेस वगैरे शिफ्ट करण्यासाठी आलेले, ते पूर्ण भरलेलं.
आम्ही विचार मांडायला होतो, तुम्ही काहीतरी ॲक्शन घ्या म्हणून.